नमस्कार मंडळी, Lai Mast चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण बोलतोय शहराच्या विकासावर, रस्त्यांवर आणि त्यामागे सुरू असलेल्या खऱ्या गोष्टींवर. आजचा विषय अत्यंत गरम, अत्यंत चर्चेतला आणि अत्यंत गोंधळात टाकणारा. पुण्यात नक्की किती ओला उबर गाड्या आहेत? कोणी म्हणतो 20,000, कोणी म्हणतो 40,000, तर कोणी 60,000. खरं काय? आणि यामध्ये टॅक्सी माफियाची भूमिका, भविष्यात हा व्यवसाय कुठे जाणार? याचं उत्तर घेऊन आलोय. फक्त आकडे नाहीत, तर ग्राउंडवरची माहिती, ड्रायव्हर्सची संकटं, ग्राहकांचा राग आणि कंपन्यांची चाल. ही सर्व माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करूया. पुण्यात ओला उबरची सुरुवात. कधी काळी पुण्यात टॅक्सी मिळवणं म्हणजे मोठी कसरत. रेल्वे स्टेशनपासून विमानतळापर्यंत फिक्स रेट, जादा पैसे आणि वाटल्यास गाडी मिळते, न मिळाली तर ऑटोवाल्यांच्या दयेवर. 2015-16च्या आसपास ओला आणि उबर पुण्यात आले आणि एकदम गेमच बदलला. मोबाईल ॲप, स्वस्त राईड, AC गाडी आणि 5 मिनिटात पिकअप. पुणेकर खुश, ड्रायव्हर्स खुश, कंपन्या खुश. पण हळूहळू हा आनंद एका मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये आणि नंतर संघर्षात बदलू लागला. पुण्यात ओला उबर गाड्यांची खरी संख्या. सगळ्यात मोठा प्रश्न, पुण्यात नेमक्या किती ओला उबर कार धावतात? कंपन्या अधिकृत आकडे देत नाहीत, सरकारकडे अचूक काउंट नाही. पण आम्ही मिळवलेले ग्राउंड रिपोर्ट, RTO data आणि एक्सपर्ट अंदाज तीन कॅटेगरीमध्ये येतात. ए. RTO नोंदणी डेटा, अंदाजे 32,000 ते 36,000. पुण्यात गेल्या काही वर्षात टॅक्सी परवानाधारक गाड्या मोठ्या प्रमाणात नोंदवल्या गेल्या. यात मारुती, ह्युंडाई, टाटा, टोयोटा यांच्या सिडान, हॅचबॅक गाड्यांचा समावेश. बी. ॲक्टिव्ह Ola Uber drivers, अंदाजे 18,000 ते 22,000. अनेक ड्रायव्हर्स एकाच वेळी दोन्ही ॲपवर असतात. काही अर्धवेळ, काही महिनाभर गाडी चालवतात आणि मग ब्रेक घेतात. सी. रोज रस्त्यावर दिसणाऱ्या गाड्या, अंदाजे 10,000 ते 12,500. हा सगळ्यात रिअल आणि महत्त्वाचा आकडा आहे, कारण सगळ्या गाड्या ॲपवर एकाच वेळेला नसतात. पिनपॉईंट ग्राउंड रिपोर्टनुसार पुण्यात पीक अवर्सला अंदाजे 11 ते 12,500 ओला उबर कार धावतात. सुरुवातीला कंपन्यांनी ड्रायव्हर्सना भरघोस इन्सेंटिव्ह देऊन खेचले. रोजचे 2000 ते 3000 बोनस, फक्त 10-12 ट्रिप्स केल्या तरी प्रॉफिट. रेफरल बोनस, पहिल्या 3 महिन्यांचा लाभ, कमी कमिशन. अनेकांनी नोकऱ्या सोडून गाड्या घेतल्या, कर्ज काढलं, गाडीचे EMI सुरू. एकावेळी ओला उबरने पुण्यात 40 ते 45 हजारपर्यंत कार ऑनबोर्ड केल्याची मोठी चर्चा होती. मग अचानक अडचणी का सुरू झाल्या? एक, कमिशन वाढले. कंपन्यांनी 10 ते 12% कमिशनवरून थेट 25 ते 35% घेतले. दोन, ग्राहकांना स्वस्त राईड, ड्रायव्हरचा तोटा. रुपये 70-80मध्ये कोणी 7-8 किलोमीटर जातोय, त्यातून ड्रायव्हरला मिळतात 40-45 रुपये. फ्युएल खर्च, CNG line, toll, दंड. दिवसातून 3-4 तास गॅस लाईनमध्ये. कधी सिस्टीम डाऊन, कधी ॲप त्रास. चार, ओव्हर सप्लाय, खूप गाड्या बाजारात.
ज्यावेळी टू मेनी ड्रायव्हर्स आले, त्यातून ट्रिप्स कमी, कमाई कमी. 5. लोकल टॅक्सी माफियाचा दबाव, विशेषतः पुणे स्टेशन, विमानतळ, FC road, Hadapsar, Wakad, Hinjawadi phase 1, 2, 3 इथे बऱ्याच ओला उबर ड्रायव्हर्सना लोकल टॅक्सी युनियनकडून विरोध झाला.
आज आपण लोणावळ्यात घडलेल्या एका खूपच धक्कादायक घटनेविषयी बोलणार आहोत. एका साध्या टॅक्सी चालकावर काही दादागिरी करणाऱ्या लोकांनी मारहाण केल्याची घटना समोर आली आहे आणि हे ऐकून खरंच खूप वाईट वाटतं. टॅक्सी चालवणं हे काम सोपं नाही. दिवसभर उन्हात, पावसात कष्ट करून घर चालवणारे हे चालक, पण त्यांनाच जर अशा प्रकारे मारहाणीला सामोरं जावं लागत असेल तर विचार करा, सामान्य नागरिक किती सुरक्षित? लोणावळ्यासारख्या मोठ्या पर्यटनस्थळी रोज हजारो पर्यटक येतात. या भागात पर्यटकांची सोय करण्यासाठी टॅक्सी चालक, ऑटो चालक, हॉटेल कर्मचारी असे अनेक लोक दिवसरात्र मेहनत घेतात. पण अशा ठिकाणीच गुन्हेगारीची सावली वाढताना दिसते, ही गोष्ट खरोखर चिंताजनक आहे. घडलेली घटना म्हणजे काही गुंडगिरी करणाऱ्या व्यक्तींनी टॅक्सी चालकाला मुद्दाम वाद घालून मारहाण केली. सध्या अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावरही दिसत आहेत. लोकांनी त्यावर रिॲक्शन देणं सुरू केलंय. बहुतेक लोक एकच गोष्ट म्हणतायत, टॅक्सी चालकांचं संरक्षण कोण करणार? टॅक्सी चालक असो, रिक्षा चालक असो किंवा डिलिव्हरी बॉय, हे लोक आपल्या दैनंदिन जीवनाचा एक मोठा भाग आहेत. तुम्ही आम्ही कुठेही जायचं असेल तर याच लोकांवर आपलं अवलंबित्व असतं. म्हणूनच त्यांची सुरक्षा ही प्रशासनाची जबाबदारी आहे. शेवटी एकच, कोणीही कामगार, चालक किंवा सेवा देणारा माणूस हा गुन्हेगार नाही. ते फक्त आपलं पोट भरण्यासाठी काम करतात. त्यांना सन्मान आणि सुरक्षितता मिळणं हे त्यांचं मूलभूत हक्क आहे.
पुण्यातील पारंपरिक टॅक्सीवाले एकच मागणी करत होते, अधिकृत परवानाविषय ॲप टॅक्सी आत येऊ नयेत. परिणाम, एअरपोर्टवर प्रतिबंध, लांब काळ ओला उबरला टर्मिनलवर पिकअपला मज्जाव, ड्रायव्हरला आत शिरलं तरी स्थानिक टॅक्सी स्टँडचा दबाव, स्टेशनवर टोकाचे प्रसंग, काही वेळा भांडणे, विंडो तोडणे, ग्राहकांना गाडीमध्ये बसू न देणे, हे प्रकार वारंवार ट्रेंडिंग बातम्या बनल्या. ड्रायव्हरची भीती, स्टेशनवर जाऊ नये, एअरपोर्टलाच जाऊ नये, नाहीतर भांडण, हा दबाव पुण्यात आजही काही प्रमाणात आहे. सध्या ओला उबर पुण्यात मर्यादित राईड्स, जास्त प्रतीक्षा वेळ आणि सर्ज प्राईस यासाठी ओळखले जातात. ग्राहकांची तक्रार, राईड मिळत नाही, सर्ज जास्त, रकरत्तक करतात, फोनवर अतिरिक्त पैसे मागतात. ड्रायव्हरची तक्रार, ट्रिप्स कमी, कंपनीचे कमिशन जास्त, ग्राहक रेटिंग कमी देतात, प्रॉफिट कमी. कंपन्यांची स्थिती, कंपन्या नफा वाढवण्यासाठी खर्च कमी करत आहेत, सिस्टीम ऑटोमेटेड केली आहे, कस्टमर सपोर्ट कमकुवत झाला आहे. 7. भविष्यात काय होणार? तज्ज्ञांच्या मते 1. EV taxis, नवी क्रांती. पुण्यात BluSmart, InDrive EV, Rapido AC Cars हे सर्व मार्केटमध्ये येत आहेत. ओला स्वतःची EV fleet वाढवणार, स्वस्त लागतं, जास्त नफा.
3. Route based shared cars. PMKLTR सारख्या मॉडेलवर इलेक्ट्रिक शेअर्ड कार्सची प्लॅनिंग. 4. लोकल टॅक्सी युनियन पुन्हा सक्रिय. EV taxi वाढल्या तर विरोध वाढण्याची शक्यता. मग प्रत्यक्षात किती ओला उबर दिसतात? आपल्या टीमने केलेल्या 20 दिवसांच्या सर्वेनुसार पुणे स्टेशन 73, विमानतळावर 63, कोथरूडमध्ये 170, हिंजवडीमध्ये 250 ते 300 आणि हडपसरला 120 ते 150. संपूर्ण शहरात पीक अवर्सला 10 ते 12 हजार कार धावताना दिसतात. पुण्यात ओला उबरची वास्तविक संख्या: 18K ते 22K Active Drivers, 10 ते 12.5K गाड्या रोज रस्त्यावर. पण टॅक्सी माफियाचा दबाव, कंपनीचे कमिशन, ग्राहक व ड्रायव्हरमधला तणाव, ईव्हीची नवी स्पर्धा यामुळे हा व्यवसाय मोठ्या बदलाच्या टप्प्यावर उभा आहे. जर तुम्हाला हा इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचा ओला उबरचा अनुभव कसा आहे. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही थरारक आणि माहितीपूर्ण विषयांसह. तोपर्यंत नमस्कार.